इन्स्पेक्टर घाडगे सॅटिस्फाईड ना का अजून काही डिमांड नाही साहेब घ्या साहेब बिस्किट घ्या आमच्यावर कृपा असू द्या मला एफ आय आर करायचं आहे एफ आय आर घ्यायची गरज नाही तरुण मुलं इनोसेंट आहेत इनोसेंट साहेब भाऊ त्यांनी विनय बंद केलाय तिचा बलात्कार केलेला नाहीये ना सोडा ना मॅडम काय त्या पद्मा वगैरे पोलीस घेऊन बसलाय तुम्ही नाही साहेब मी पद्मा विषयी बोलत नाहीये साहेब मग वर्षा विषयी बोलतो वर्षा माणिकराव घाटगे घाटगे ओ माझी मुलगी आहे ती हो साहेब तेच सांगते रस्त्याने जात होती तेव्हा चार इनोसंट पोरांनी तिला काय बोलताय तुम्ही गोळ्या खाली नेके करा रिलॅक्स रिलॅक्स सुदैवाने तुमच्या मुलीला काहीही झालेलं नाही पण ह्या जगातील कुठल्याही मुलीला काही होऊ नये म्हणून आज पद्माची एफ आय आर तुम्हाला रजिस्टर करावीच लागेल नाईक मॅडम एफ आय आर घ्यायची <laughs> वेल प्लेड पण कोटा घाट माझ्याशी भेटली सतेवा पाऊ बरसत होता मोठ्या बोलांना पाणी पाजण्याची धमक आहे तुमच्यात क्या बात बघत राहिलो तुला आणि रूपात तुझा मी चिंब पण ते साहेबांच्या मुलीचं सा नाव कसं कळलं हो साहेबांच्या गाडीची कृपा गाडीवर नाव असतात ना मुलांची मानलं पाहिजे तुम्हाला क्या बात आहे पण तुम्ही आतमध्ये का नव्हता आला का फक्त नावातच शौर्य नाही ते काय काय झालं म्हणजे मी कोर्टात साक्ष द्यायला याल ना ऑफकोर्स मी नेहमी सत्याच्या बाजूने उभा असतो नक्की येणार नक्की हवं तर वचन देतो तुम्हाला वचन दिले, दिले।, दिले। नवी मालिका पंद्रह डिसेंबर पासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडे नऊ वाजता स्टार प्रवाह प्रवाहवर